नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi Fashion Point मध्ये. 100 डेज सिरीज मधील आजचा हा चौथा दिवस आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कटोरी ब्लाऊजची कटिंग करत असताना उंची कमी जास्त कशी करायची आणि तो बिना अस्तराचा ब्लाऊज आहे, म्हणजे जो साधा ब्लाऊज पीस असतो ना त्याचा, आणि ती साईजच्या कटोरी ब्लाऊजच्या पेपर पॅटर्नच्या कटिंग वरून मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेली आहे. पण मी आज जी पद्धत सांगितलेली आहे ती तुम्हाला 28 ते 50 या साईज पर्यंत सर्व साईजला लागू पडणार आहे, म्हणजे सर्वांसाठी हीच मेथड तुम्ही वापरू शकता. पेपर पॅटर्न तुम्ही घेतले आहेत पण त्यांचा वापर कसा करायचा, त्याच्यावरून उंची कमी जास्त कशी करायची हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुम्हाला सुद्धा असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. हे सर्व बदल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा मी मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे आणि या ब्लाऊज वरून आपण मापे घेणार आहोत. हा खूप चुरगळलेला आहे पण तुम्ही मात्र इस्त्री करून घ्यायची. माझ्याकडे पावर नव्हती म्हणून मी इस्त्री करू शकली नाही. उंची मोजताना बघा जी बाहीच्या बाजूला मी बरोबर म्हणजे टेप ठेवलेला आहे आणि आता इथं उंची मोजली तर ती आली आहे 13.25, पण त्यांना पाहिजे आहे 14 इंचाचा तयार ब्लाऊज पाहिजे आहे. आता बघा मी टेप तसाच राहू दिला आणि एक गळ्याचं मार्किंग केलं तर ते गळ्याचं मार्किंग आलेलं आहे 9.5 इंचावर. अशा पद्धतीने जास्त खेचायचा नाही, फक्त एकदा ओढून आणि नंतर सोडून द्यायचं. त्यानंतर बघा पुढे सुद्धा काय करायचं आहे, मी अशा पद्धतीने ब्लाऊज असा सरळ करून घेतला आणि हलक्या हाताने सोडून दिला. त्यानंतर हुकापासून तर जे आर्म होल म्हणजे फिटिंगची शिलाई आहे तिथून मोजलं तर 8 आलं आणि दोन्ही बाजूंचं मोजलं तर 16 आलेलं आहे. म्हणजेच इथं हा 32च्या घडीचा आपल्याला ब्लाऊज लागणार आहे, म्हणजे पॅटर्न वापरावा लागणार आहे 32च्या घडीचा. आता बघा इथं शोल्डरचा उतार दिलेला असतो म्हणून पुढे टेप न ठेवता तो बाहीच्या बाजूला आपण ठेवत असतो. तर पुढचा गळा आलेला आहे 6 इंच. हे बघा अशा पद्धतीने एक आडवी रेषा मारूनही मार्किंग करू शकता किंवा टेपही फोल्ड करून घेऊ शकतात. आता कंबर मोजताना आपल्याला जी आईची पट्टी आहे ती सोडून द्यायची आणि त्यानंतर टेप बघा अगदी चिपकून असा आपल्याला पकडायचा आहे आणि ते बरोबर आलेलं आहे 29, म्हणजे यांची कंबर आहे 29 आणि छाती आहे 32. बाहीची लांबी आहे इथे 4.5 इंच आणि दंडघेर मोजला तर तो आलेला आहे 5.5 इंच. ही सर्व मापे ब्लाऊज वरून आपण घेतलेली आहेत, मी इथं लिहिलं सुद्धा आहे बघा. त्यानंतर इथं हा ब्लाऊज पीस घेतला आणि 32 साईजचा मी पेपर पॅटर्न घेतलेला आहे, जो आपला कटोरीचा आहे, तो बऱ्याच मैत्रिणींकडे आहे. आणि पेपर पॅटर्न वरून आता ब्लाऊजची उंची कशी कमी जास्त करायची किंवा कशी कटिंग करायची ते आपण इथं बघणार आहोत. उंची आहे 13, छाती आहे 32, कंबर आहे 28, पुढचा गळा 6, मागचा गळा 8.5 इंच आहे.
पण इथं बघा, इथं तयार उंची आपल्याला 14 पाहिजे आहे, छातीचं माप सेम आहे, कंबर आहे 29, पुढचा गळा 6 आणि मागचा गळा 9.5 इंचाचा आहे. बघा इथं 4 फोल्ड करून घेतलेले आहेत ब्लाऊज पीसचे आणि खालच्या बाजूने मी काय केलं, सरळ कापड करून म्हणजे एक सरळ रेषेचं मार्किंग करून घेतलं. हा बिना अस्तराचा ब्लाऊज आहे त्यामुळे मी इथं काय केलं, 1.5 इंच एक्स्ट्रा घेऊन घेतलं कारण ते फोल्ड करण्यासाठी जाणार आहे. आणि त्याच्या पुढे 4.5 इंचावर एक मार्किंग केलं, त्यामध्ये सुद्धा अर्धा इंच मी वाढवलं आहे कारण आपली बाही इथं शिलाईला अर्धा इंच लागणार आहे. अशा पद्धतीने हे मार्किंग झाल्यानंतर रेषा ड्रॉ करून घेतली. आता बघा जो बाहीचा पॅटर्न आहे ना तो आहे तसाच्या तसा आपल्याला इथं ठेवायचा आहे, फक्त बंद बाजूकडे बरोबर बंद बाजू मॅच करायची आणि आहे तसंच्या तसं मी 32 साईजच्या बाहीची आपण इथं ड्रॉइंग करून घेत आहोत. बघा पेपर पॅटर्नमुळे आपल्याला बाहीची कटिंग करणं किंवा ब्लाऊज कट करणं खूप सोपं होऊन जातं. आता हे एवढं कापड आपलं फोल्ड होणार आहे कारण हा बिना अस्तराचा ब्लाऊज आहे आणि वरती अर्धा इंच गेल्यानंतर 4.5 इंचाची आपली तयार बाही होणार आहे. खाली दंडाघेर किती होता, 5.5 इंच, त्यावर मी मार्किंग करून घेतलं आणि त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. बघा अशा पद्धतीने असे थोडेसे बदल होत असतात, म्हणजे जी आपलं पेपर पॅटर्नची मार्किंग होती त्यापेक्षा थोडा बदल झाला, तेवढे चेंजेस तुम्हाला करून घ्यायचे आहेत आणि ते समजावे म्हणूनच मी इथं ही आजची कटिंग इथं तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर बघा हे पुढच्या बाजूने मी इथं पिना लावून घेतल्या आणि जे एक्स्ट्राचं कापड होतं ते कट करून घेऊया आणि हे असं फोल्ड होणार आहे. त्यानंतर इथे बरोबर आपल्याला कट्स लावून घ्यायचे आहेत. हे असं केल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण कटिंग करतो ना तर त्यावेळेला असं आपलं पटकन लक्षात येतं की एवढं कापड आपल्याला फोल्ड करायचं आहे. खोल शेपची कटिंग केली आणि बाहीची कटिंग पूर्ण झालेली आहे. आता जो ब्लाऊज पीस उरलेला आहे ना तर त्यामध्ये आपण खालच्या बाजूने सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, जो आपला पेपर पॅटर्न आहे तो आहे तसाच्या तसा आपण ठेवून आणि मी खालच्या बाजूने मार्किंग करून घेतलं. आपल्याला 1 इंचाने उंची वाढवायची आहे म्हणून असं तुम्ही खालच्या बाजूने वाढवू शकता किंवा टेप लावून आपण मोजून घेऊया. त्यांना तयार उंची 14 पाहिजे आहे म्हणून आपली कटिंग किती इंचावर झाली पाहिजे, 15 इंचावर. तर बघा मी टेप अशा पद्धतीने ठेवला आणि इथं मोजलं तर हे माझं अंतर बरोबर 15 इंच आलं आहे. त्यानंतर पेपर पॅटर्न असा हलू द्यायचा नाही, तो बरोबर बंद बाजूकडे अशा पद्धतीने पॅक ठेवून घ्यायचा आणि हा एका हाताचा व्यवस्थित दाब देत दुसऱ्या हाताने आपल्याला मार्किंग करायचं आहे. ज्या ठिकाणी आपण मार्किंग करतो त्या ठिकाणी आपला हात ठेवत जायचा, त्यामुळे काय होतं आपलं मार्किंग चुकत नाही. बऱ्याच मैत्रिणींची अशी कंप्लेंट असते की ताई आमचं माप वाढलं तर का वाढतं, कारण तुम्ही पेपर पॅटर्नवर मार्किंग करत असताना तो व्यवस्थित खेटून चिपकवून करत नाही म्हणून. तर बघा मागील गळा किती आहे, 9.5 इंचाचा, बरोबर, आणि पेपर पॅटर्नचा गळा आपला किती आहे, 8.5 इंचाचा. तर आपण काय करायचं, 1 इंचांनी गळा इथं खालच्या बाजूला वाढवून घेतला, बरोबर, अशा पद्धतीने, आणि तोच पेपर पॅटर्न वापरायचा आणि गोल गळ्याचा शेप देऊन द्यायचा.
म्हणजे तुम्हाला गळा जर वाढवायचा असेल तर काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला जेवढी लांबी पाहिजे आहे त्यामध्ये अर्धा इंच वाढवून मार्किंग करून गोल शेप देऊन द्यायचा, बरोबर. आता मागील बाजूला उंची वाढवली तर पुढील बाजूला सुद्धा आपल्याला उंची वाढवावी लागेल. तर ती उंची आता कुठे कुठे वाढवायची ह्या तीनही पार्टमध्ये, तर आपण ते पुढे बघूया. आता हा जो कटोरीचा साइड पार्ट आहे याला आपण साइड पार्ट म्हणतो. आहे तसाच्या तसा मी काय केलं, मार्किंग करून घेतलं आणि ते मार्किंगही अगदी खेटून केलेलं आहे, लांबून करायचं नाही. त्यानंतर आहे ना काय करायचं, अर्धा इंच मी इथं वाढवून घेतलेलं आहे, ते पिंक कलरने केलं म्हणजे जेणेकरून तुमचं लक्षात यावं म्हणून. पाठीमागच्या बाजूला आपण किती 1 इंचाने उंची वाढवली, पण मी इथं फक्त अर्धाच इंचांनी वाढवली. असं का केलं तुम्हाला ते पुढे समजेलच. बघा इथं कटोरीचा पण जो पार्ट आहे ना आपला तो तिरकस धाग्यामध्येच ठेवायचा आणि त्यानंतर आहे तसाच्या तसा मार्किंग करून घेतला आणि पिंक कलरने मी काय केलं आहे, अर्धा अर्धा इंचांनी इथं वाढवून घेत आहे. हे बघा जसं मी मार्किंग करत आहे ना सेम त्याच पद्धतीने, म्हणजे आपण कटोरी सुद्धा आता अर्धा इंचांनी वाढवली, म्हणजे त्याची लांबी वाढवली अर्धा इंचांनी, बरोबर. त्यानंतर बघा आता आपली कंबर किती आहे, 29, त्याचा जर चौथा भाग केला तर तो किती येतो, 7.25 इंच आणि पेपर पॅटर्नवर कंबर किती आहे 28, म्हणजे छातीची मापं सेम असतात पण कमरेमध्ये बदल असू शकतो. त्यामुळे मी इथं 29चा चौथा भाग केला, 1 इंच टक्ससाठी आणि त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन, म्हणजे इथं पाव इंचांनी आपलं अंतर वाढलेलं आहे. का बरं, तर इथं कंबर वेगळी होती म्हणून. त्यानंतर असं हे 1.5 इंचाचं मार्किंग करून ही आपली 1.5 इंचाची शिलाई येणार, इथं टक्स येणार, बरोबर. अशा पद्धतीने हे पाठीमागच्या भागाचं मार्किंग करून झालं. त्यानंतर आता ही योगपट्टी, आता आपल्याला योगपट्टी सुद्धा पाव इंचांनी थोडीशी पुढे वाढवून घ्यावी लागेल, कारण इथं कंबर 29 आहे. आता मी योगपट्टी पण अर्धा इंचांनी वाढवणार आहे, तर त्यासाठी काय केलं, आधी आहे तशीच्या तशी मार्किंग केली आणि त्यानंतर योगपट्टी खालच्या बाजूला खेचली आणि नवीन मार्किंग केलं. म्हणजे बघा आता ही आपली ही वाढीव योगपट्टी, वाढीव कटोरी आणि वाढीव साईड पार्ट अशा पद्धतीने तयार झालेले आहेत. हा बिना अस्तराचा ब्लाऊज आहे, त्यामुळे मी काय करणार आहे, इथं खालच्या बाजूला वेगळी कंबरपट्टी न जोडता एक्स्ट्रा कापड घेऊन तेच मी फोल्ड करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने एवढं अंतर आपलं फोल्ड करण्यामध्ये जाणार आहे. आता जे नवीन मार्किंग आहेत ते आपण कट करून घ्यायचे. कट करत असताना काळजी घ्यायची, कारण जेव्हा आपण मापे वाढवतो कमी जास्त करतो त्यावेळेला असे दोन दोन मार्किंग येतात, पण आपण आठवणीने हे बदल करायचे. आणि त्यानंतर बघा हे जे वाढीव माप आहे ते सुद्धा आपण कट करून घेतले. मागे 1 इंचांनी वाढवलं म्हणून पुढील भागाला म्हणजे कटोरी आणि साइड पार्ट मध्ये अर्धा इंच वाढवायचं आणि योगपट्टीमध्ये अर्धा इंच वाढवायचं. म्हणजे आता पुढील भागामध्ये सुद्धा आपण 1 इंचांनी लांबी वाढवून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला इथं पिन लावून दाखवते, म्हणजे जरा अंदाज येईल तुम्हाला कटोरीचा सुद्धा. ही बघा ही कटोरीची आपण लांबी वाढवलेली आहे. त्यानंतर योगपट्टी सुद्धा वाढवली आणि न्यू मार्किंग कट करायचं आणि हे आपण आतल्या बाजूला फोल्ड करणार आहोत. म्हणजे ही योगपट्टी पण आपली अशा पद्धतीने इथे येणार आहे. हे बघा एवढं शिवण्यामध्ये गेलं तर आपल्याला कुठेही कापड कमी जास्त होणार नाही. त्यानंतर बघा इथं कटोरी सुद्धा मी चेक करून घेतलेली आहे, कारण आपण इथं लांबी वाढवलेली आहे प्रत्येक पाटांची. तर बघा अशा पद्धतीने बिना अस्तराच्या ब्लाऊज मध्ये लांबी कशी वाढवली जाते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. ज्या ताईंकडे पेपर पॅटर्न आहेत त्यांच्यासाठी तर हेल्पफुल ठरणारच आहे हा व्हिडिओ, पण ज्या ताई स्वतः पेपर पॅटर्न तयार करता तर त्यांना जरी पेपर पॅटर्न वरून उंची वाढवायची असेल तर तुम्ही सेम ह्याच पद्धतीने बदल करायचे आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद. या सिरीज मधील पुढील व्हिडिओ बघण्यासाठी बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.